हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज ओलावाला चना करणार आहे. याला हे हे मोठा चना आहे, याला उकडाचं पण नाही आहे आणि याला वाफ पण नाही द्यायचा आहे, कारण ते ओला आहे तर लवकरच शिजून जाते. आणि याला मी स्वच्छ धुवून वगैरे घेते आणि यासाठी मी थोडा मसाला बनवला आहे. हे बघा, खोबरं आहे, छान याला स्लो आचेवर भाजून घ्यायचं आहे. अद्रकचे तुकडे आहे आणि एक मोठा कांदा आहे, त्याला पण भाजून घ्यायचा आहे. आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्या. हे नवीन आहे ना, तर याला काही तेवढं हे नाही आहे, तर मग थोडं जास्त घेतले. आणि हे जिरं आहे, हे दोन ते तीन अशी विलायची, हे चक्रफूल आणि हे कलमी आहे. आणि थोडा यामध्ये आपण सांबार ॲड करणार आहोत, म्हणजे वाटणामध्ये छान टेस्ट उतरते. आणि आता मी हे मिक्सरमधून काढून घेते. आणि दोन तीन दिवस मी रेसिपी टाकली नाही, <laughs> पण आता टाकत आहे, काही कारणास्तव नाही टाकू शकले. आता रेग्युलरी पहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करत जा. हे बघा, छान असं बारीक मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, <clears throat> मिक्सरमधून काढलेलं आहे छान आपलं. हे बघा, असं झालं वाटण, बारीक काढायचं आहे. आणि मी यामध्ये धने नाही घेतले, तुम्ही घेऊ शकता धने, मी धने पावडरच ॲड करणार आहे. आणि असं काढून घ्यायचं. तेल ठेवलं आहे तापाला, बऱ्यापैकी तेल आहे थोडंसं. छान रश्श्याची भाजी करायची आहे ना, आणि झणझणीत तर्रीदार. आपण तापलं का बघू तेल. ठीक आहे, तापलं. तर यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे आणि हे तेजपत्ता ॲड करत आहे मी, कढीपत्ता. आता मी लाल तिखट ॲड करत आहे आणि हळद एक चमच आणि दोन चम्मच धने पावडर आणि अर्धा चमच गरम मसाला. तुम्ही कोणता पण गरम मसाला घेऊ शकता. छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस स्लो करायचा आहे, स्लो म्हणजे मीडियम ठेवायचा आहे. आणि एक छोटंवालं बारीक चिरलेला टोमॅटो आहे. आता आपण वाटण ॲड करू, कारण तर आपलं वाटण म्हणजे मसाला पूर्ण भाजलेला होता.
मसाला पूर्ण भाजलेला होता, त्यामुळे आता याला छान पकू द्यायचं यामध्ये तेलामध्ये. दोन ते तीन मिनिट मी फिरत आहे फिरवत आहे. हे बघा, आपलं हलकंसं तेल सुटलेलं आहे आणि छान पकू द्यायचं याला मसाल्याला. तसं भाजलेलाच मसाला होता पण तरी पण टेस्टी भाजी होते. छान मसाला तेलामध्ये पकला तर छान सेंट सुटला आहे. आत्ताच मसाला मसाला खूप भाजू द्यायला लागते. हे बघा, छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपण चणे ॲड करू. पकला आपला मसाला. आता खूप जास्त मसाला वगैरे म्हणू नका, <laughs> कारण तर सिंपल भाज्या खाऊ खाऊ बोर झालं तर हप्त्यामधून एखादी भाजी अशी झणझणीतही बनवायची आहे. आणि याला छान या छोले मसाल्याला छान थोडं मसालाच लागते, पण ट्राय तुम्ही नक्की करा माझ्यासारखं. खूप सुंदर भाजी होते आणि टेस्टी लागते, कारण तर हे ओलेवाले चणे आहे. हे बघा, आता मी स्वच्छ धुवून याला पाण्यामध्ये टाकून ठेवलं. आता आपण चणे ॲड करू. आता आपले पूर्ण चणे ॲड केलेले आहे. आणि तुम्ही ही भाजी चपातीसोबत, पुरीसोबत तर खूप बेस्ट वाटते. आता मी पुऱ्या काही बनवल्या नाही, पुरी <laughs> नाही आहे, आम्ही च चपातीसोबत आणि भा ज्वारीची भाकर पण छान लागते याच्यासोबत, भातासोबत, कशासोबत खाऊ शकता तुम्ही. आता मिक्स करून घ्यायचं असं सगळं मसाल्यामध्ये. गॅस थोडं मीडियमच ठेवायचा आहे, जळून जाते पूर्ण. नंतर फास्ट करायचा आहे आपल्याला गॅस. आता यामध्ये आपण थंड पाणी नाही ॲड करायचं आहे, गरम पाणी करायचं, थोडं कोमट करून घ्यायचं आहे. छान लवकर शिजून पण जाते आणि तर्री पण येते आणि टेस्टी पण वाटते छान भाजी. हे बघा, आता याला मिक्स करायचं आहे. आणि म्हणजे पातळ किती जाड किती ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी ॲड करायचं आहे. छोले काय म्हणते याला मस्त. आता यामध्ये आपण थंड पाणी नाही ॲड करायचं आहे, गरम पाणी करायचं, थोडं कोमट करून घ्यायचं आहे. छान लवकर शिजून पण जाते आणि तर्री पण येते आणि टेस्टी पण वाटते छान भाजी. बघा, आता याला मिक्स करायचं आहे. आणि म्हणजे पातळ किती जाड किती ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी ॲड करायचं आहे. छोले काय म्हणते याला मस्त. गॅस थोडा फास्ट केला आहे. यामध्ये आपण हे वाटण केलेलं पाणी पण ॲड करायचं आहे.
आता चवीनुसार आपण यामध्ये मीठ ॲड करू. हे बघा, इत एवढं पाणी टाकलं आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड पातळ करू शकता. आता याला छान झाकण ठेवून शिजू द्यायचं. पाच ते दहा मिनिट झालेले आहे. आता बघू आपण. वा वा, मस्त तर्री, झणझणीत मस्त छान तेज. आपण शिजली का बघू. हे बघा, शिजली आहे छान. तरी पण एक दोन मिनिट ठेवू. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. गावरानी सांबार आहे आणि छान मिक्स करू. हे बघा, जास्त जाड पण नाही झाला आपला रस्सा आणि पातळ पण नाही, मीडियम झाला. ट्राय नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झाली आता आपली भाजी शिजलेली आहे.